अध्यक्ष महोदय, Mumbai च्या जुन्या आणि मोडकळीस आलेल्या इमारतींबद्दल जवळजवळ सर्वच पूर्ववक्ते बोलले आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खूप खोलात जाणार नाही मी. परंतु एका बाजूने शासनाने काही चांगले निर्णय करायचे आणि महानगरपालिकेने मात्र त्याच्यामध्ये खो घालायचा, अशी जी पद्धत चालू आहे याच्यातलं पुढचं उदाहरण आहे ते म्हणजे जुन्या आणि मोडकळीस आलेल्या इमारतींच्या संदर्भातलं. थर्टी थ्री सेवन बी या रेग्युलेशनची वाट मुंबईकरांनी, विशेषतः उपनगरातल्या मुंबईकरांनी गेली पंचवीस वर्ष वाट पाहिली. या अगोदरचे गृहनिर्माण मंत्री आदरणीय प्रकाश मेहताजी हे पूर्वीच्या सरकारमध्ये मंत्री असताना अफजलपूरकर समिती नियुक्त झाली, त्यांचा अहवाल आला, परंतु ह्या सरकारमध्ये पंचवीस एक वर्ष वाट पाहायला लागली जेव्हा कुठे हा thirty seven thirty three seven B नावाचं रेग्युलेशन Mumbai च्या उपनगरवासियांना मिळालं. आता यामध्ये राज्य शासनाने निर्णय घेतला की प्रीमियम या झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या धर्तीवरच ठेवाव्या, परंतु आपला प्रीमियम जाईल या सबबीखाली महानगरपालिकेने सजेशन ऑब्जेक्शनमध्ये राज्य शासनाच्या नोटिफिकेशनला विरोध केला. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे की राज्य शासन एक नोटिफिकेशन आणते आणि सजेशन ऑब्जेक्शनमध्ये महानगरपालिका त्याला विरोध करते आणि सांगते आमचा प्रीमियम बुडेल. तुमचे किती हजार कोटी रुपये हे बँकेमध्ये एफ डी आहेत आणि असं असताना सुद्धा हा एक खूप चुकीचा संदेश लोकांमध्ये जातोय की उपनगरवासियांसाठी महानगरपालिका काही करणार की नाही, आणि त्यामुळे या संदर्भामध्ये सुद्धा राज्य शासनाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे.